कोपर्डी लिंक मधुन तारळी धरणाचे पाणी आरफळ कॅनॉलमध्ये काही दिवसांपूर्वी सोडण्यात आले. यामुळे मसूर विभागातील दुष्काळी भागाच्या चेहऱ्यावर अत्यानंद पाहायला मिळतोय. खराडे, रिसवड, अंतवडी, वाघेरी, करवडी, कांबीरवाडीसह या परिसरातील ग्रामस्थांनी प्रतिक्रिया देताना कराड उत्तरचे भाजप नेते मनोजदादा घोरपडे व कृष्णा खोरे विकास महामंडळाचे उपाध्यक्ष नामदार महेश शिंदे यांना धन्यवाद दिले आहेत. दुष्काळी भागाला मनोजदादा घोरपडे यांनी नवसंजीवनी दिली असून जलनायक अशा प्रतिक्रिया स्थानिकांनी दिल्या आहेत.
मी पहिल्यांदा तुम्हाला प्रश्न दाख- विचारतो की आता तुम्हाला एक झोझोणारा पाण्याचा आवाज येतोय का? बघा त्या पाण्याकडे बघा. ह्या गावात आता पाऊस आहे का काय आहे, परंतु हा आवाज हा आवाज फक्त आणि फक्त कृष्णा खोरे विकास महामंडळाचे उपाध्यक्ष माननीय महेश शिंदे आणि आमचे भावी आमदार माननीय मनोजदादा घोरपडे यांच्या रूपातनं हे कृष्णेच, भले ते तारेत नाही उद्या ना ते काही उद्या, पण कृष्णा खोरेचं पाणी आज आमच्या गावामध्ये पोहोचलेलं आहे.
नमस्कार, मी अ, ग्राम खराडे ग्रामपंचायत सदस्य बाळासाहेब जाधव बोलतोय. अ, ऐन दुष्काळात अ, तारळी धरणाचं पाणी मनोजदादा आणि महेश अ, दादा यांच्या प्रयत्नातून अ, त्यांनी सोडल्याबद्दल त्यांचं प्रथमतः मी आभार मानतो. आमच्या गावाला पाण्याची पा, पाणी पिण्याची खूप टंचाई होती, शेती शेतीला पाणी नव्हतं, परंतु या दोघांनी पा पाण्यासाठी प्रयत्न करून पाणी सोडल्याबद्दल आमच्या गावचं पा पिण्याचा पाण्याचा प्रश्न मिटलाय व शेतीलाही पाणी मिळायला लागलंय. आत्तापर्यंत अ, गेले अ, जवळजवळ पन्नास साठ वर्ष मला कळतंय असं तरी अशी मागणी करून कुठल्याही सरकारनं पाणी दिलेलं नव्हतं एवढ्या प्रमाणात. ते ही- म- मनोज दादांच्या माध्यमातून आणि महेश दादांच्या माध्यमातून आमच्या गावाला व या परिसराला मिळालं, त्याबद्दल आम्ही सर्व त्यांचे ऋणी आहे.
नमस्कार, मी रामभाऊ जाधव, खराडेगावचा शेतकरी आहे. इथं पा दुष्काळाचा परिस्थितीचा सामना करत असताना अ, जनावरांच्या पाण्याची गैरसोय, पिण्याच्या पाण्याची गैरसोय बरीचशीच होती. बरं, त्याचप्रमाणे शेतकऱ्यांची पिकंसुद्धा ही वाळत चाललेली होती. खाडेगावात ग्रामस्थांना पिण्याच्या पाण्याची अडचण होती. अशा सगळ्या परिस्थितीला मात करत तारळी धरणातून जे पाणी आलं, मनोजदादा आणि अ, महेशदादा यांच्या प्रयत्नातून जी पाणी मिळालं, त्यामुळे गा खराडे गावातील शेतकरी आणि आजूबाजूचे परिसरातील सुद्धा शेतकरी अ, त्यांच्यावर बरेचसेच प्रेम करणार आहेत आणि त्यांची आठवण कायम रा ठेवतील. कारण का अशा अडचणीच्या वेळेला ज्या माणसांनी मदत केली, आजपर्यंत अशा नेत्यांनी कधी हाताला हात दिला कधी दिलेला नव्हता, पण आता तो प्रसंग साध्य केलेला आहे त्यांनी. त्याबद्दल अ, शेतकऱ्याच्या वतीनं खराडे गावातील त्यांच्या दोघांचं मनपूर्वक आभार आणि इथून पुढे आम्ही त्यांच्यासोबत कायम अ, सोबत राहू ही ग्वाही देतो.
हनुमंत पांडुरंग जाधव, राहणार खराडे. आपण पाहताय ऊसाची अवस्था काय होती. त्या ऊसाला संजीवनी रूपात हे पाणी भेटलं. हे पाणी भेटलं त्यांचं भाग्य म्हणायचं. आम्ही आर्थिक संकटात सापडणार होतो, परंतु आता वाचण्याची संधी चांगली मिळाली आहे. हे सगळं श्रेय जातं मनोजदादा घोरपडे आणि महेश शिंदे यांनी तारळी धरणाचं पाणी जे वेस्ट आजपर्यंत जात होतं ते पूर्ण पाणी आरफळ कालव्यामध्ये फिरवून आम्हाला ही संजीवनी म्हणून पाणी दिले.
माझं नाव कृष्ण बबन सूर्यवंशी. ऐन दुष्काळामध्ये आमच्या गाव खराडे गावामध्ये पण अ, पिण्याच्या पाण्यासाठी अ, संघर्ष भरपूर झाला आणि शेतीसाठी पण भरपूर झाला. पण मनोजदादा घोरपडे आणि कोरेगावचे आमदार महेश शिंदे यांच्यामुळे आमच्या गावाला पाणी मिळाले आणि इथून पुढे पण त्यांनी आश्वासन आश्वासन दिलेलं आहे की इथून पुढे पण पाणी असेच राहणार आहे. तरी त्यांचे मी धन्यवाद मानतो.
माझं नाव चंद्रकांत शंकर कांबिरे. मी कांबिरवाडीचा रहिवासी आहे आणि या गावामध्ये भीषण पाणी टंचाई आहे. ओढ्यामध्ये पाण्याची, पिण्याच्या पाण्याची विहीर आहे, तीसुद्धा आटत आलेली आहे आणि रानात बरेच दिवस पाणी नसल्यामुळं पिकंसुद्धा वाळू लागले, चाराचा प्रश्न निर्माण झाला आहे. पंधरा ते वीस मिनटं चोवीस तासामध्ये विहिरीवरच्या मोटारी चालतात. अशा परिस्थितीमध्ये पाणी हे जीवन असल्यामुळं पाण्याची फार गरज असताना माननीय मनोजदादा घोरपडे साहेब यांनी पाणी कालव्याला सोडल्यामुळं आज शेतकरी दिवाळीसारखा आनंदित वाटतो आहे.
शिवाजी रामचंद्र कांबिरे, राहणार कांबीरवाडी, पोस्ट मसूर, तालुका कराड. आमच्या गावात पाणी नसल्यामुळे शेतं सगळी वाळायला लागली ती. विहिरीला पाणी नाही आहे, जनावरांनी चारा मिळाला झाला आहे. आता पाणी ही सोडल्यामुळे जरा तुमचा आभार मानतो.
त्यासो गाडगे, मी कांबीरवाडी गावचा रहिवासी आहे. गेल्या दोन महिन्यात कॅनॉलला पाणी आलं नसल्यामुळं जनावरांचा केलेला ओला चारा देखील वाळला जात होता. तर मनोजदादा घोरपडे यांच्या प्रयत्नातून तारळी नदीचे पाणी कॅनॉलला सोडले, त्यामुळे चारा हिरवा चारा वाचला गेला. तरी ह्या पाण्याचं रोटेशन हे नेहमी दहा महिन्यातील दहा दिवस सोडावं अशी प्रशासनाला विनंती करतो.
मी शंकर आत्माराम कांबेरे, कांबेरवाडी गावचा रहिवासी असून या गावाला कित्येक दिवस पाणी प्रश्नाचा प प्रश्न निर्माण होता. तो प्रश्न म मनोजदादा घोरपडे आणि महेश शिंदे यांनी मि मिटवल्याबद्दल त्यांचे खूप खूप आभार.
अ, येथील गावातील ब- पिण्याचा पाण्याचा प्रश्न त्याच्यामुळे सुटलेला आहे. त्या कॅनलला पाणी आलं. अ, तरी मनोजदादा व अ, महेश शिंदे यांनी महिन्यातून दहा दिवस असे रोटेशननं पाणी सोडले तर आमच्या गावच्या अ, पाण्याचा प्रश्न मिटेल.
आज आमच्या वाघेरी गावामध्ये जी पाण्याची टंचाई भासलेली आहे आणि एकोणीसशे बहात्तर प्रमाणे दुष्काळाचं एकोणीसशे दोन हजार चोवीस साला जा जाणवते, तरी या दुष्काळाला समोर जायसाठी लोकांनी भयंकर प्रयत्न केला. पाण्याची अडचण फार आहे, तर मनोजदादा यांनी या वाघेरीला पाण्याची योजना केल्यामुळं काहीतरी लोकांच्या जीवाजीव आलेला आहे. आपले कराडचे युवा नेते मनोजदादा घोरपडे यांच्या वतीनं जरा समाधान झालं आहे. तर मनोजदादा घोरपडे यांचा आम्ही आभार मानत आहे.
साधारण कधी पाणी आलं तुमच्याकडं?
आमच्याकडे येऊन शैली काहीतरी एक पाच सहा दिवस झाले.
ह्याच्या आधी पाणी आलं होतं का तुमच्याकडे?
नाही नाही, ती हनबरवाडी धनगरवाडीची वाट बघितली तर काही पाण्याचा थेंब आलेला नाही.
किती वर्ष झालं वाट बघताय तुम्ही योजनेची?
त्याला वाट बघतो जवळजवळ चाळीस वर्ष झालं. आज माझं सदुसष्ट वर्ष चालले, वय चालू आहे.
आणि आत्तापर्यंत आम्हाला पाण्यापासून वंचित ठेवलं. हे धनगरवाडी हनबरवाडीच्या नावाखाली त्यांनी चाळीस वर्षे मतं घेतली, पण पाणी काय इथं आलं नाही. आता मनोजदादा घोरपडे यांच्या प्रयत्न प्रयत्नाने त्यांनी ही स्कीम पूर्ण केली आणि पाणी गेल्या पंधरवड्यात त्यांनी टेस्टिंग केले, वाघेरी पण पाणी आणलं. आणि आम्हाला इतकं समाधान आहे की हन आरफळ कॅनलला पाणी सोडल्यामुळं आमच्या गावाचा बराचसा फायदा झालेला आहे. आणि हनबरवाडी धनगरवाडीमुळे तर पूर्ण वाघेरी पाण्याखाली येत्या. हे सगळं श्रेय मनोजदादा घोरपडे आणि शिंदेसाहेब या दोघांनी हे केलं, त्याबद्दल त्यांचं आम्ही वाघेरी गावकरी आभारी मानतो. दादा मनोजदादा घोरपडे यांच्यामुळंच जल जलनाय जलनायक म्हणून यांना त्यांच्याकडे बघ बघता येईल आणि यांच्यामुळंच कराड उत्तरला ह्या अनेक प्रश्नाची उत्तरं मिळतेली, आजपर्यंत ते मिळालेली नाही.
उस्मान पटेल वाघेरी, वय अठ्ठावन्न. हे पाण्यासाठी आमची मुलाखत चाललेली आहे. हनबरवाडी धनगरवाडीचं पाणी वाघेराला सोडलेलं आहे, म्हणजे अजून आलेलं नाही पण सोडणार आहे. हे आरफळचं पाणी आता चालू झालेलं आहे. तर हे पाण्याचं श्रेय मनोजदादा घोरपडे यांना द्यायची अशी आमची इच्छा आहे, कारण त्यांनी अतिशय प्रयत्न केलेला आहे आणि कष्ट घेतलेलं आहे त्याच्यासाठी ते.
नमस्कार, मी शिवाजी पिसाळ, करवडे गावचा रहिवासी आहे. अं, आज या ठिकाणी जे आरफळ कॅ कॅनलला जे पाणी आलेलं आहे, हे मनोजदादांच्या माध्यमातून पाणीदार पाणीदार भावी पाणीदार आमदार म्हणून दादांचे आता नाव सगळ्या भागात पंचक्रोशीत नाव होत आहे. आणि महेश अ, शिं शिंदेसाहेब आणि अ, शंभूराज देसाई साहेब यांच्या प्रयत्नातून म मनोजदादांनी अ, सातत्याने पाठपुरावा केल्यामुळे इथे जे पाणी आपल्या आपल्याला आ- भागात मिळाले आहे, त्यामुळे इथे अ, येथील येथील लोकांचा जो अ, पिण्यासाठी पाण्याचा अ, पाण्या पिण्याच्या पाण्याचा जो प्रश्न होता आणि शेतीच्या पाण्याचा जो प्रश्न होता, तो पाणी आल्यामुळे पूर्णपणे अ, चिंतामुक्त गाव झालेलं आहे. त्यामुळे दादांचे दा आमच्या करोडे गावच्या वतीने दादांचे मनापासून आभारी मानतो.
नमस्कार, मी अंतवडी ग्रामस्थ किरण प्रकाश शिंदे. आज या ठिकाणी अ, तलावाचे पाणी करताना इथं पाणी आपल्या मनोजदादाच्या माध्यमातून किंवा महेश शिंदेच्या माध्यमातून एक तीस चाळीस वर्षाचा पाण्याचा प्रश्न हनबरवाडी धनगरवाडी योजनेतून दादानी मनापासून आग्रहाने सातत्यानं ते पाठपुरावा करत असताना शेतकऱ्यांनी तो पूर्णत्वास नेला. आणि आज या ठिकाणी आपण बघत आहोत की पाणी कृष्णा कोयनेचं पाणी असं खळखळत नाही, एवढं या सगळ्या माळाने पाणी खळखळतंय. त्यामुळं आज ग्रामस्थांच्या वतीनं, अंतवडीच्या वतीनं दादांचे, महेशजी शिंदे साहेबांचे मनापासून आभार.
मी सचिन हनुमान शिंदे, राहणार अंतवडी. माझे सुविद्य पत्नी शीतल सचिन शिंदे या या गावच्या उपसरपंच आहेत. त्यांच्या माध्यमातून आता मी पहिल्यांदा तुम्हाला प्रश्न दाख- विचारतो की आता तुम्हाला एक झोझोणारा पाण्याचा आवाज येतोय का? बघा, त्या पाण्याकडे बघा. ह्या गावात आता पाऊस आहे का काय आहे, परंतु हा आवाज हा आवाज फक्त आणि फक्त कृष्णा खोरे विकास महामंडळाचे उपाध्यक्ष माननीय महेश शिंदे आणि आमचे भावी आमदार माननीय मनोजदादा घोरपडे यांच्या रूपातनं हे कृष्णेचं, भले ते तारेत नाही उद्या ना ते काही उद्या, पण कृष्णा खोरेचं पाणी आज आमच्या गावामध्ये पोहोचलेलं आहे. खरं सांगायचं म्हणजे विद्युत शासनाच्या काळात जे तारे प्रकल्प राबवला गेला आणि तो दोन हजार दहा साली पूर्ण केला गेला, परंतु दो दोन हजार दहा पासून जे पाणी आमच्या या विभागासाठी पूर्णत येणार होतं, परंतु त्याच्यासाठी स्थानिक आमदारांच्या माध्यमातून किंवा ह्या लोकप्रतिनिधींच्या माध्यमातून कोणतंही काम केलं गेलं नाही. परंतु हे आत्ता माननीय मनोजदादा घोरपडे साहेब, महेश शिंदे साहेबांच्या माध्यमातून त्यांनी त्या जलद गतीने हे काम पूर्ण करून आमच्यासारख्या ह्या दुष्काळी भागाला, खरं तर दुष्काळी भाग समाजाला दाखवताना किंवा बाहेर महाराष्ट्रात दाखवताना कृष्णा नदी आमच्या बाजूला आहे, परंतु हा भाग जर बघितला तुम्ही आता बघू शकता, ह्या डोंगराचा दाखवा तुम्ही, ह्या भागाचा तुम्ही शूटिंग मध्ये दाखवा की खरोखर हे किती मागास भाग आहे बघा, पाण्याचा किती हे आहे. परंतु आज तुम्ही बघता हे पाणी माननीय मनोजदादा घोरपडे साहेब यांनी इतका आतोनात आताच प्रयत्न करून जे कोपर्डी लिंकद्वारे पाणी, तारळीचं पाणी ह्या कॅनलमध्ये सोडलं आणि ते पाणी आज आमच्या गावासाठी उपलब्ध करून दिलं. आमच्याच गावासाठी नाही, आमच्या गावाबरोबर रिसवड असेल किंवा असेल, इकडे मेरवाडी, वाघेरी, करवडी, यानंतर यादवाडी, चिखली ह्या गावांसाठी खरोखर जो चाळीस वर्षापासून जो म्हणजे इतका संघर्ष चालू होता ह्या पाण्यासाठी, तो मनोजदादांनी पूर्ण करून दाखवला. आणि खरोखरच जलनायक म्हणून आमच्या गावच्या वतीनं आम्ही मनोजदादांचं आम्ही ते ऋण फेडू शकत नाही, कारण इतक्या पिढ्या गेल्या आमच्या की पाणी कधी यायचं पाणी कधी यायचं ना, आम्हाला ते भाग्य लाभलं. कारण फक्त एकच मनोजदादा घोरपडे, आणि आम-, आम्ही त्यांच्या विश्वास ठेवला आणि आमच्या विश्वासाला साजेचं काम करून मनोजदादांना दाखवलं. त्याबद्दल खरोखर आमच्या गावच्या, अ, आमच्या गावची ग्रामपंचायत, आमच्या गावचे दोन्ही तीन तरुण मंडळ, तसेच रिसोड विकास सोसायटी, तसेच पंचक्रोशीतील सर्व सर्व विभागातील सर्वांच्या वतीनं, सर्व गावकऱ्यांच्या वतीनं मी खरोखर मनोजदादा शिंदे आणि महेश शिंदे साहेब यांचं मनापासून ऋणी आहे. आणि खरोखर त्यांनी हे जे काम केलंय त्याची आम्ही, अ, त्यांना खरोखर पोचपावती देऊ एवढीच इच्छा या ठिकाणी व्यक्त करतो आणि मी थांबतो.
मी माझं वय आहे पासष्ट वर्ष. पासष्ट वर्ष झाली आम्ही या पाण्याची अपेक्षा जी करत होतो ती आज आमची मनोजदादा घोरपडे, महेश शिंदे यांच्या रूपातून साकार झालेली आहे. तरी मनोजदादांचे व महेश शिंदे साहेबांचे मी आभार मानतो.
महत्त्वाचे म्हणजे हे कृष्णेचं पाणी आलं आमच्या गावाला, त्याबद्दल काय वाद नाही. दादांचं आणि महेश शिंदे साहेबांचं कौतुक करावं तेवढं आहे, परंतु त्याचबरोबर मला माननीय मनोजदादा घोरपडे साहेब यांचा एवढा मोठा अभिमान वाटतो की दोन हजार अठरा साली आमच्या गावामध्ये जवळजवळ एक टी एम सीचा जो तलाव चालू आहे, एम I tank, त्याचं काम आत्ता त्यांच्याच माध्यमातून चालू केलं होतं, परंतु स्थानिक नेत्यांनी श्रेय घ्यायचं बघितलं, परंतु आता ते काम बंद आहे. परंतु गेले पंधरा दिवसात दादांनी एवढ्या प्रमाणात मोठ्या हालचाली केल्या की ते काम सुद्धा पूर्णत्वास न्यायचं, फॉरेस्टची मंजुरी असू द्या, ते काम फॉरेस्टची मंजुरी पूर्णत्वास नेऊन ते काम बरोबर ह्या महिन्याच्या आत चालू करायचं आहे. मग म्हणजे म्हणण्याचा उद्देश काय आहे की ते जर एक टी एम सी जर पाणी आम्हाला जर पावसाळ्यात भेटलं तर मला वाटतं ह्या दोन चार गावासनी एक वर्ष जरी पाऊस पडला तर तीन वर्ष बघायला लागायचं नाही. शो एक मुद्दा झाला. त्याचबरोबर गेली चार पाच वर्षे झालं त्या ज्या जमिनी शेतकऱ्यांनी दिल्या त्या शेतकऱ्यांच्या जमिनीविषयी त्या शेतकऱ्यांना मोबदला मिळालाच पाहिजे तर मिळालाच पाहिजे, परंतु स्थानिक नेत्यांनी त्याच्याबद्दल एक साधं पाऊल सुद्धा फूट टाकलं नाही किंवा एखाद्याला फोन सुद्धा केला नाही. परंतु मी बघितलं, मी गेले पंधरा दिवस दादांच्या मागं लागून त्याविषयी केलं तर आमची आता फाईल क्लोज व्हायच्या मार्गात आहे. म्हणजे की जवळजवळ एकच विषय राहिला की सर्च रिपोर्ट, सर्च रिपोर्ट भेटला की शेतकऱ्यांना पैसे भेटणं सुलभ होणार आहे. म्हणजे म्हणण्याचा उद्देश काय आहे की जर हा माणूस पंधरा वीस दिवसात जर शेतकऱ्यांच्या पैशाचं सुद्धा विषय मिटवून आणि ते एम आय टँकचं काम पूर्ण करायच्या उद्देशाने जर काम करत असतात तर स्थानिक नेते करतात काय? दादा आत्ता कुठल्या पदावर नाही, ते बी जे पीचे आपले लोकसभा किंवा आपल्या कराड उत्तरचे समन्वयक आहेत, परंतु त्यांच्या जर रूपानं हे जर हालचाल होत असल्या तर स्थानिक नेते का झोपले होते का एवढे दिवस? आज आमच्या ज्या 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 शेतकऱ्यांनी जमिनी दिल्या त्या प्रकल्पासाठी बहुतेक सत्तर टक्के लोक भूमिहीन होण्याच्या मार्गावर आहेत, परंतु चार वर्षात त्यांना रुपयाचा मोबदला भेटलेला नाही. तो सुद्धा विषय दादानी इतक्या म्हणजे काय सांगायचं तुम्हाला, आता मला बोलायला शब्द कमी पडतात की दादानी इतक्या प्रामाणिकपणे हातून प्रांत साहेब असू द्या, लपाचे अधिकारी असू द्या, मोजणी भूमी अभिलेखचे उपाध्यक्ष असू द्या, पवार साहेब असू द्या, यांच्या माध्यमातून काटेकोरपणे प्रत्येक वेळेस त्यांची गाठ घेऊन आज आमची फाईल तयार केली. आज आमच्या लोकांना पैसे मिळायचा मार्ग सुकर झाला. आम्हाला तरी वाटत होतं पैसे भेटतील का नाहीत भेटणार, म्हणजे मला असं सांगायचा उद्देश काय, आम्हाला भेटतील की मी बी त्यात आहे. आमचे माझ्या आणि चुलत्यांची म्हणून पाच एकर क्षेत्र गेले आहे हो, आज मला वीस गुंठ सुद्धा क्षेत्र शिल्लक नाही. मग अशा वेळेस स्थानिक नेत्यांनी त्यासाठी प्रयत्न करायला पाहिजे की बाबा काय नाही या लोकांनी पटदिशी पैसे भेटावं, त्याने लोकांनी त्या पैशातनं बरे भले पैसे आम्हाला काय आम्ही भीक मागत नाही त्यांच्याकडे, परंतु त्या जी मोबदला भेटणार त्यातून आम्ही एखादी जमीन घेऊ, नाहीतर आम्ही एखादा उद्योगधंदा चालू करू. असला काहीही विषय मी स्वतः माझी मंडळी उपसरपंच असल्यामुळं स्थानिक नेत्यांच्याकडे चार पाच वेळा ह्या विषयी बोललो, परंतु त्याचा काही उपयोग झाला नाही. साधा फोन नाही, नमस्कार बघतो मी, नमस्कार बघतो मी, ह्या विषयात नेहमी काम चालू केलं. परंतु मला अभिमान वाटतोय की दादाने सांगितलं तुम्ही जे बाधित शेतकरी आहेत त्यांनी ता सातारामध्ये या, आपण महेश शिंदेची गाडी घेऊ. महेश शिंदे साहेबांनी सांगितलं तुमचा मी पंधरा दिवसात विषय मारतो, त्या दिशेनं पूर्णपणे वाटचाल केलेली आहे. आणि आमचं तुम्हाला सांगतो जवळजवळ नव्वद टक्के <coughs> नव्वद टक्के काम पूर्ण झालेलं आहे पैसे मिळायच्या मार्गाने. मग आणि ह्याच्यापेक्षा आणि वेगळं काम काय करू शकणार नाही. ज्या ज्या माणसापाशी काही पद नाही, काय नाही, तो कुठलाही नाही, तरी सुद्धा जो आमच्यासाठी तळमळीने काम करतो अशा माणसासाठी आम्ही तुम्हाला सांगतो आमचा काही होऊ द्या पण आम्ही मनोज दादांना यापुढे कधीही विसरणार नाही, एवढी ग्वाही या ठिकाणी देतो आणि मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार.
रिसवड आमचं गाव, दत्तात्रय वसंत माळी, माजी सरपंच रिसवड. खरंच आज आनंद होतो या. गेले कित्येक दिवस उन्हाळ्याच्या झळा बसत होत्या, पण काही दिवसापूर्वी जसं महेशदादा शिंदे नामदार कृष्णा खोऱ्याचे उपाध्यक्ष झाले आणि त्यांच्या पाठोपाठ मनोजदादा घोरपडे साहेब यांनी लगेच पाठीमागं त्यांच्या लागून हनबरवाडी धनगरवाडी कॅनल असेल आपला ह्यो, ह्या पाणी सोडण्यासाठी भरपूर प्रयत्न केला त्यांनी. खरंच त्यांचं मानावं तेवढं आभार कमी आहे, कारण का जी पाणी आत्ता इतका दुष्काळ मोठा आहे की पाण्याविना ऊसं करपाय लागली ती, बाकीची पिकं करपाय लागली ती. त्यांनी आम्ही मनोजदादांच्याकडे गेल्यानंतर हा प्रश्न मांडल्यानंतर मनोजदादांनी लगेच आम्हाला महेशदादांनी भेटवलं. आम्ही त्यांना पत्र दिलं आणि पत्र दिल्याबरोबर लगेच महेश शिंदे साहेबांनी ताबडतोब निर्णय घेऊन तारळीचं पाणी कॅनलमध्ये कसं टाकता येईल ह्या दृष्टीने त्यांनी भरपूर प्रयत्न केला. आणि तो प्रयत्न असा केला की पंधरा दिवसात कॅनलमध्ये पाणी सोडलं त्यांनी. आणि पंधरा दिवसात सोडल्यामुळं काय झालं, जी पिकं आमची जळायला लागली होती ती अक्षरशः काय असं वाटत होतं की आता ती काय राहत नाही ती पिकं. पण मनोजदादांनी जी प्रयत्न केलं खरंच त्यांचं मानावं तेवढा आभार कमी आहे.
मी रमेश इंगवले. आज या ठिकाणी कराड उत्तरचा जो काही दुष्काळी भाग आहे तो खूप वर्षानुवर्षे या दुष्काळी भागाला पाणी मिळालं नव्हतं, पण आत्ता ह्या दुष्काळाच्या झळा एवढ्या लोकांना पोचल्यात की शेतीचा पाण्याचा प्रश्न, जनावरांचा पिण्याचा पाण्याचा प्रश्न किंवा गावच्या पाण्याचा पिण्याचा प्रश्न, अशा सगळ्या चोहोबाजूंनी पाण्याची अवस्था फार बिकट झाली होती. पण काही दिवसापूर्वी जिल्हाधिकारी कार्यालय येथे आपल्या कराड उत्तरचे नेते माननीय मनोजदादा घोरपडे व माननीय रामकृष्ण वेताळ साहेब व तसेच आपल्या जिल्हा परिषदेचे सदस्य निवासराव दादा व आपल्या उत्तरचे शेतकरी नेते माननीय सचिन नलवडे आबा हे सर्वजण त्या ठिकाणी गेले असता त्या ठिकाणी निवेदन दिलं. पण निवेदन दिल्यानंतर त्यांनी आम्ही पाणी सोडू किंवा सोडतो असं सांगितलं, पण क त्याचा काही उपयोग झाला नाही. यानंतर म मनोजदादा घोरपडे यांनी महेश शिंदे साहेब आपल्या कृष्णा खोरे महामंडळाचे उपाध्यक्ष यांच्यासमेत मिटिंग घेतली व त्या मिटिंगमध्ये त्यांनी पाणी सोडण्याच्या सूचना केल्या. त्याप्रमाणे आज या कराड उत्तरच्या पूर्व भागाला, म- मसूर पूर्व भागाला पिण्याच्या पाण्याचा व तसेच जनावरांच्या पाण्याचा प्रश्न व शेतीच्या पाण्याचा प्रश्न पूर्णपणे मिटलेला आहे. तसंच यापुढेही असंच या ठिकाणी त्यांचं सहकार्य राहू व आमचा ज्या काही प्रश्न आहेत, पाण्याचा प्रश्न हा कायमस्वरूपी सोडवावा अशी मी विनंती करतो.
नमस्ते, मी सुनील कदम रिसवड. अ, ह्या कॅनल तर कॅनलचं पाणी सो सोडण्यासाठी आम्ही मनोजदादा घोरपडे यांच्याकडे गेला असता त्यांनी तिथे अ, आम्हाला अ, महेश महेश शिंदे नामदार, कृष्णा खोरे उपाध्यक्ष यांची भेट घालून दिली. तर तिथे गेले असता आम्हाला कामाची पद्धत वेगळीच वाटली की डायरेक्ट अधिकाऱ्याला फोन लावून डायरेक्ट त्यासनी कोणाचा काय प्रॉब्लेम आहे, त्या अधिकाऱ्या म्हटला बाबा त्या दुसरा अधिकारी असेल, त्यांनी त्यासनी लाईनवर घेऊन दोघा तिघासनी असेल, त्यांची पुरेपूर खात्री करून बाबा का तुम्ही पाणी सोडत नाही, काय अडचण आहे, त्यांनी पुरेपूर ह्याचा
बोला. संपूर्ण.
संपूर्ण ह्याचा फॉलोअप घेतला आणि पाण्यासंदर्भात त्यांनी आठ दिवसात आम्हाला पाणी सोडण्याचे आदेश दिले आणि पाणी कॅनला सोड सुटल्याबद्दल आम्ही त्या मनोजदादा घोरपडे, महेशदा शिंदे यांचा आभार मानतो.